स्टार प्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागी स्टार प्रवाह वाहिनीवर मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी मालिका 5 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा शेवटचा भाग 4 जानेवारीला प्रसारित होणार असल्याचं म्हटलं जात आहे. ही बातमी कळताच मालिकेच्या अनेक चाहत्यांनी सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर केल्या आहेत. काही चाहत्यांनी ही मालिका बंद होऊ नये अशी मागणी केली आहे, तर काहींनी स्पष्टपणे सांगितलंय की ही मालिका संपली तर ते स्टार प्रवाह वाहिनीवरील इतर कोणतीही मालिका पाहणार नाहीत. तर काही चाहत्यांनी थेट मालिकेतील प्रमुख अभिनेत्री गिरिजा प्रभू हिला पर्सनल मेसेज पाठवत हा निर्णय Unfair असल्याचं म्हटलंय. चाहत्यांचं असंही म्हणणं आहे की दुसऱ्या स्लॉटमधील काही मालिका कोण होतीस तू काय झालीस तू पेक्षा कमी TRP देत असतानाही त्या बंद केल्या जात नाहीत, मग या मालिकेसोबत भेदभाव का केला जातोय असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान चाहत्यांच्या पोस्ट स्वतः अभिनेत्री गिरिजा प्रभू हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर रिपोस्ट केल्या आहेत, त्यामुळे या विषयावर आणखी चर्चा रंगताना दिसतेय. तर आता कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने खरंच निरोप घ्यायला हवा का, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.